लंडन येथे लोकमत समूहाने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये सौ वरदा व श्री SUNIL TATKARE यांचा भारत भूषण सत्कार करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने रायगड जिल्हा राष्ट्रवादी पक्ष यांनी नागरिक सत्कार सोहळा आयोजित केला होता. रायगड जिल्ह्याचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने असंख्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पोलीस ग्राउंड येथे धोक्याचे नंदनवन करून ग्राउंड तयार करण्यात आलं होतं. यावेळी प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर धनंजय मुंडे, सुनील शेळके, आदिती तटकरे, मुशरफ पटेल, अनिकेत तटकरे अशा अनेक आमदार आणि खासदार यांची भाषणं देखील या ठिकाणी झाली. रुपाली चाकणकर, भरत भगत, डॉक्टर सुनील पाटील या कार्यकर्त्यांची सुद्धा या ठिकाणी भाषण झाली. यावेळी प्रत्येक आमदाराने आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कर्जत खालापूर तालुक्यातील मातब्बर कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचा मतदारसंघ बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होता. Mahasagar News साठी प्रभाकर आसवले, कर्जत.
आनंदाचे डोही आनंद तरंग. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदरणीय खासदार भारत भूषण तटकरे साहेबांसाठी. हा टाळ्यांचा कडकडाट आयुष्यभर मात्र साहेबांना.